आपापल्या मुलींची काळजी घेण्याचे आव्हान. चापानेर ते हसनखेडा रस्त्यावरील घडलेली थरारक घटना. बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेल्या चापानेर ते हसनखेडा रस्त्यावर एक थरारक घटना घडली असून आपापल्या मुलींची त्यांच्या वडिलांनी काळजी घ्या अशी पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे, नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या जातेगाव येथील सोळा वर्षीय तरुणी शाळेतून घरी जात असताना पाठीमागून आलेल्या छोटा हत्ती गाडीतील एका सराईत गुन्हेगाराने मुलीला बेशुद्ध करून गाडीत टाकले. ही घटना शेतात काम करीत असलेल्या शेतकऱ्यांनी पाहिली व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेल्या मनेगाव फाट्याच्या दिशेने निघालेल्या भरधाव वेगाने असलेल्या गाडीची फोनवरून माहिती दिली असता मनेगाव फाट्यावर रस्ता वाढवण्यात आला, परंतु पिकअप गाडीने गाड्या उडवून चापानेरच्या दिशेने तो निघाला. औराळा फाट्याजवळ देखील गाडी अडवण्याचा प्रयत्न केला असता गाड्या उडवून दिल्या. नंतर हसनखेडा येथेही असाच प्रकार झाला, परंतु गाडी अडवली व सदर मुलीची सुखरूप सुटका केली. मुलगी ही बेशुद्ध अवस्थेत दिसून आली. मध्येच एका स्कॉर्पिओ गाडीने पिकअप आणण्याचा प्रयत्न केला असता त्यालाही उडविण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर घटना पोलिसांना कळताच पोलीस आले व आरोपीला अटक करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत पोलीस प्रशासन अधिक तपास करीत आहे. शाळकरी मुलींच्या पालकांनी याबाबत त्वरित काळजी घ्यावी. सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.